काय
आजची अवस्था महाराष्ट्रामध्ये एक नंबरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे.
जर एक नंबरला असती तुम्हाला एक दोन नंबरचं काम करायची पाळी आली नसती.
काय दोन नंबरचं काम आहे?
झेंडे घेऊन फिरायची मागे मागे.
कुणी सांगितलं? हे तर त्या बाबतीत आहे, तिकडे महायुती आहे. ज्यांना सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणला त्यांना मांडीवर घेऊन बसलेत. जे म्हणाले की त्या राष्ट्रवादीमुळे वाटोळं झालं त्यांना आज त्यांचं चिन्ह घ्यावं लागलंय. असं काय सांगता तुम्ही? या राजकारणातल्या तडजोडी आहेत.
भविष्य काळामध्ये भाजप सोबत शिवसेनेची युती होणारच नाही असं कधी होईल?
हे मी ठरवू नाही शकत ना, आमचे पक्षप्रमुख ठरवतील.
चला आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ. मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव यांचा किती मतांनी पराभव होईल?
हे सांगता येणार नाही. मी काय ज्योतिषी नाही, पण अमोल कोल्हे निवडून येतील.
किती मताधिक्य घेऊन?
नाही सांगणार. मग आता मी त्याला ज्योतिषी नाही तर याला कसं ज्योतिषी असेल असं काय?
तालुक्यात मताधिक्य किती मिळेल?
जुन्नर तालुक्यामध्ये चांगलं मताधिक्य राहील, मागच्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्य.
काय त्याची कारण काय काय?
अ, अशी सगळी कारणं सांगता येतील असं काही नाही. आदिवासी समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या कारभारावरती नाराज आहे, कारण त्यांच्या महत्वाच्या काही निर्णयांबाबत आदिवासी वनवासी या गोष्टी आहेत. शेतकरी समाज प्रचंड प्रमाणामध्ये नाराज आहे, कारण त्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम मागच्या दहा वर्षामध्ये या भाजपच्या सरकारने केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, खूप गोष्टी ज्या घडल्यात. शिवसेना फुटीचं पाप भाजपच्या माथ्यावर आहे, राष्ट्रवादी फुटीचं पाप भाजपच्या माथ्यावर आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळं या तालुक्यामधून, जुन्नर तालुक्यामधून प्रचंड प्रमाणामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांना खासदारकीसाठी बहुमत मिळेल
म्हणजे भाजपच्या नाकर्तेपणाचा तुम्हाला फायदा, तुमचं कर्तृत्व काय?
शंभर टक्के. नाही नाही असं थोडीच. आमचं कर्तृत्व आहेच ना. आमच्या कर्तृत्व उद्धव साहेबांनी अडीच वर्षामध्ये जे काम केले, राज्य सांभाळायचं काम केलंय.
काय कर्तृत्व? अहो, ज्यांचा झेंडा घेऊन फिरताय त्यांचं कर्तृत्व काय?
कोणता झेंडा? महाविकास आघाडीचा झेंडा आहे हा.
साहेब मान्य, पण तुम्ही मत कोणाला मागताय?
महाविकास आघाडीचा झेंडा आहे, महाविकास आघाडीला.
उमेदवार कोण?
अरे मग असं काय समोर आहे तेच आहे. उद्या तुम्ही त्यांना हे विचारा, उद्या तुम्ही त्यांना हे विचारणार का?
अहो, माझा प्रश्न समजून घ्या.
ज्या उद्या तुम्ही अजिबात बघल नाही, उद्या तुम्ही त्यांना तेच विचारा.
साहेब, तुम्ही बगल देताय, बगल देताय. तुम्ही शिवसैनिक असल्यामुळे दादागिरी करताय.
तुम्ही हा तसं समजा, तुम्ही तसं समजा, पण तुम्ही तुम्ही राष्ट्रवादीला राष्ट्रवादीला हेच <laughs> राष्ट्रवादीला देखील तुम्ही हेच विचारा की ज्या घड्याळाच्या बाबतीमध्ये शिवाजी आढळराव पाटील शिव्या घालत होते, ज्यांच्यामुळे आम्ही शिवसेनेतून बाहेर पडले म्हणत होते, त्यांना तुम्ही मतदान करणार का?
आम्ही तुमच्या गावात आलो म्हणून तुमच्या गावात आलो म्हणून भाईगिरी करू शकत नाही.
हे जरा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला देखील विचारा.
तर तुम्ही मूळ प्रश्न सांगत नाही.
राजकारणातल्या तडजोड आहेत वाणी साहेब, या राजकारणातल्या तडजोडी आहेत.
साहेब मान्य ना साहेब, तुम्ही महाविकास आघाडी स्थापन केली, धन्यवाद. परंतु मोदींचा कारभार चांगला नाही म्हणून लोक तुम्हाला मतदान करतील इथपर्यंतही मान्य, पण तुमचं कर्तृत्व काय?
शंभर टक्के, शंभर टक्के आमचं कर्तृत्व.
उमेदवारांचं उमेदवारांचं
अरे का नाही, आहेच ना कर्तृत्व आहे म्हणूनच लोक त्यांना फेअर करतायत.
साहेब, तुम्ही तुम्हीच टीका करत होते की विद्यमान खासदार मतदारसंघात कधी फिरकले नाही.
लोक त्यांना हे बघा, नाही नाही माझी एकही बाहेर दाखवा, मतदारसंघात नाही ते दाखवा, दाखवा, मा माझं दाखवा तुम्ही तुम्ही मा हे बघा, कोल्हे साहेबांच्या बाबतीतली वक्तव्य जी शिवाजी आढळरावांची आहे ती माझ्या तोंडी घालू नका.
तर अहो साहेब, तुम्ही पक्ष, तुमचा पक्ष हो, पक्ष फुटायच्या आधी. अहो साहेब, तुमचा पक्ष साहेब, माऊली खंडागळे, माऊली खंडागळे म्हणजे शिवसेना नाही, तुमच्या पक्षाचे नेते त्यावेळेस आढळराव तुमचे नेते होते.
अहो ऐका ना, माझं ऐका ना, माझा एक हे बघा, मी तुम्हाला हेही सांगतो की सन्माननीय अमोल कोल्हे कदाचित मतदारसंघात कमी फिरले असतील, पण ज्या वेळेला गरज होती शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची त्यांनी मांडलेच. हे बघा, सगळेच खासदार सहा विधानसभा मतदारसंघ असतात, हजारो गाव असतात, प्रत्येक खासदार आढळराव पाटील देखील काय शंभर टक्के सगळी लोक त्यांच्या बाबतीत त्यांच्या पोचण्यानं खुश आहे असं काय मानायचं कारण नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. त्याच्यामुळे कमी अधिक प्रमाणामध्ये संपर्कासाठी खासदाराच्या बाबतीमध्ये हे अलिगेशन असू शकतात. ती दादांच्या बाबतीत होती, कोल्हेंच्या बाबतीत कदाचित थोडी जास्त असू शकतील, विशेष नाही त्याच्यात.
आढळरावांनी पंधरा वर्ष काहीच केलं नाही.
कोण म्हटलं?
नाही, मग काय त्यांच्यावर नाराजीची कारण काय?
नाही नाही, तुम्ही तुम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा विषय म्हणता म्हणून म्हटलं मी तुम्हाला.
म्हणजे आढळराव पोचले नाही
लोकांपर्यंत बघा, साडेबाराशे गावं, साडेचार हजार वाड्या वस्त्या, इतकं सोपं नाही हो.
साहेब.
आणि तुम्ही त्यांना दिल्लीत, हा ते चांगलं आहे.
आढळराव दर रविवारी आढळराव, आम्ही आम्ही आढळरावांचं काय वतीने सुपारी घेतलेलं नाही.
ऐका, आढळराव दर रविवारी त्यांचा जनता दरबार घेतात, ते चांगलं आहे ना.
तुम्हाला काय जमलं नाही.
नाही नाही, लोक यांनी डॉक्टर कोल्हेंनी घ्यावा अशी आमची सूचना राहणार आहे भविष्यामध्ये शंभर टक्के.
आता पुन्हा निवडून आल्यावर म्हणजे हा पुन्हा मतांचा जुमला, म्हणजे हा पुन्हा मतांसाठी जुमला.
हो, शंभर टक्के निवडून येणारच आणि घेणारच. आता हे सगळंच करतात. दो कोटी रोजगार, किसानों का आय चौगुना दुगना, हा पण जुमलाच आहे ना. पंधरा लाख खाते में आएंगे क्या हुआ, हा पण जुमलाच आहे ना.
बघा माऊलीजी, विद्यमान खासदार अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याचे आहेत, एक चांगला वक्ता आहे, वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व चांगला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे तालुक्याबद्दल.
शंभर टक्के
परंतु एक नक्की आहे, मतदारसंघातले आया बहिणी शेतकरी विचारतायत की बाबा यांनी लोकांमध्ये फिरलं पाहिजे. तुम्ही लोक सांगतायत काय, तुम्ही म्हणजे उमेदवार किंवा त्यांचे काय असणारे चाहते, तर तुम्ही पण आले की खासदारांनी गल्लीबोळात फिरायचं नसतं, दिल्लीत गरजायचं असतं.
समर्थक. हम्म
काल एक आजी आम्हाला म्हणाली की बाबा आमची सुखदुःख कोणी पाहिजे, म्हणजे लोकांनी असे मतं मांडायचीच नाही.
हम्म बरोबर आहे. नाही नाही, कोण म्हटलं नाही मांडायची, मांडलीच पाहिजेत. हे बघा, जनता ऐका ना, जनता जनार्दन आहे, शेवटी प्रत्येक आपली मतं मांडतो.
तुम्ही म्हणता दिल्लीत गरजायचं,
ते काय फक्त कोल्ह्यांवरतीच मांडतात असं काय नाही, आढळरावांच्या बाबतीमध्ये देखील मांडलेली आहेत. हे तुमच्या नाही नाही, हे बघा, शहाजूक वगैरे हा भाग नाही,
आढळ आहे, त्यांच्याही चुका आहेत. ते म्हणायचे आम्ही ऐका, अमेरिकेचा अध्यक्ष जरी उभा राहिला तरी मला फरक पडत नाही, शरद पवार उभे राहिले तरी मला फरक पडत नाही.
तो जाऊ दे. बघा, हा राजकारण, हा राजकारणाचा भाग आहे.
त्यांनाही घरची बाधा होतीच, त्यांना कोल्हेंनी जमिनीवर आणलं, वास्तव स्वीकारू आपण.
ऐका ना, हा राजकारणाचा भाग आहे, हा राजकारणाचा भाग आहे. ऐका ना, हा राजकारणाचा भाग आहे. पण एक निश्चित ऐका ना, आढळरावांना कोल्हेंनी जमिनीवर आणलं हे मान्य, कोल्हेंपेक्षा आढळरावांचा जनसंपर्क जास्त आहे हे देखील मान्य आहे.
आढळरावांना कोल्हेंनी जमिनीवर आणलं हे मान्य,
शेवटी बघा, सगळेजण सर्व गुण संपन्न नसतात, प्रत्येक जण. आता जर तुम्ही असं म्हणालात की मोदीजी वाराणसीचे खासदार आहेत, आता त्यांचा संपर्क आहे का? नाही राहू शकत, त्यांना देशाचा कारभार बघायचा आहे. ऐका ऐका तुम्ही, नाही नाही, मी परत तिथे येतोय.
म्हणजे मोदी बरोबर तुमची बरोबर आहे.
मी तुम्हाला मगाशी सांगितलं साडेबाराशे गावं, चार साडेचार हजार वाड्या वस्त्या, दोन कॉर्पोरेशन आहेत, या सगळ्यामध्ये प्रत्येक कुणी खासदार असला तरी तो पुरा पडू शकत नाही, हे माझं स्वतःचं मत आहे. कदाचित त्याच्यामध्ये आढळरावांपेक्षा कदाचित कोल्हे कमी पडले असतील, पण निश्चितपणानं पुढच्या याच्यामध्ये ते दुरुस्त केलं जाऊ शकेल.
माऊलीजी
पण पण ज्या पद्धतीनं आपल्या विभागातले प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये मांडलेले आहेत ते तुम्हाला दुर्लक्षून चालणार नाही, हे माझं मत आहे.
साहेब, कोल्हे साहेबांनी जे प्रश्न मांडले, जे पोटतिडकीनं बोलले, तुम्ही लोकांनी ज्या गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून आंदोलन केलं, याबद्दल तुम्हाला सॅल्यूट आहे. म्हणजे उशिरा का होईना तुम्ही जे केलं ते केलंच. वस्तुस्थिती अशी आहे
उशिरा नाही, तुमचा शब्द मागे घ्या, उशिरा नाही. ज्या वेळेला सरकारने चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी वाढवली त्याच वेळेला आम्ही लगेच तो निर्णय घेतला. उशिरा असं चुकीच नाही चालणार.
साहेब, निवडणुकीच्या पूर्व संध्येला तुम्ही सगळं केलं.
कसं अहो निवडणूक सात आठ महिने होऊन गेले, पूर्वसंध्या कसली, पूर्वसंध्या कसली हो, सात आठ.
कोरोनाचा काळ कोरोनाचा काळ संपल्यानंतर तुम्ही कुठे दिसत नव्हता.
अहो दादा, अहो दादा माझा ऐका, अहो दादा, हे अजित दादा काय म्हणले तुम्ही अजित दादांना विचारा, कोल्हे काय म्हणाले ते कोल्हेंना विचारा, मला काय विचारायचे ते मला मला काय विचारायचं ते तुम्ही मला विचारा, अजितदादाचं कोल्ह्यांचं नका विचारू.
अजितदादा म्हणले तुम्ही राजीनामे देणार होता, तुम्ही त्यांना काळे झेंडे दाखवलेच होते ना, तुम्हाला विचारायचा अधिकार आहे त्यांना पण.
माझा प्रश्न आहे, ज्या वेळेला केंद्र सरकारने चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी लावली त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी, म्हणजे डॉक्टर कोल्हे असतील, काँग्रेस असेल, आम्ही शिवसेना असो, सगळ्यांनी मिळून ते आंदोलन केलेलं आहे.
आता अमोल कोल्हे मतदारसंघात फिरले नाही, टीका होते ही वास्तव आहे.
साहजिक
काय पुढे प्रगती कशी असेल निवडून आल्यावर?
काय शंभर टक्के त्याच्यात दुरुस्ती केली जाईल.
दुरुस्ती केली तर असं तुम्ही म्हणताय, लोकसभेनंतर जर तुमचं पुन्हा घटस्फोट झाला तर पुढे काय?
हो नाही नाही आता हे बघा, हे जर तरच परत आलं तुमचं, जर तर जर तर वरती राजकारण, आता त्याला काय आज काय उद्या काय ते सांगता येत नाही. जर तरच काय विषय नाही, नाही अजिबात नाही.
तुम्ही हसता याच्यावर काय दिसतोय
जर तरच्या ह्याच्यात तुम्ही काय घेऊ शकता?
साहेब? मला माझा पुढचा प्रश्न तुमच्या लक्षात आला
उद्या महाविकास आघाडी, ऐका ना मी तुम्हाला सांगू का, उद्या महाविकास आघाडी राहील नाही राहील, महायुती राहील नाही राहील, याचं काय घेऊन राहिले तुम्ही?
साहेब.
हे बघा, काल कालपर्यंत शिवाजीदादा धनुष्या बरोबर होते, घड्याळा बरोबर गेले, उद्या ते त्याच्यातच राहतील, असं काय जर तर आहे साहेब.
शिवसेनेने
म्हणून मी तुम्हाला सांगतो जर तर
म्हणजे तुम्हाला तुम्हाला सुद्धा बऱ्यापैकी राजकारणातलं भविष्य समजतं.
नाही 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 मला नाही कळत.
लोकसभेनंतर विधानसभेला जुन्नरमधून माऊली खांडगळे यांच्या नावाचा ठराव झालेला आहे. शिवसेना स्वतंत्रपणे लढणार असाही ठराव झालेला आहे.
नाही, तुम्ही चुकीचं म्हणजे लोकांमध्ये गैरसमज, कृपा करून.
दुरुस्ती करा साहेब, दुरुस्ती करा.
शिवसेनेच्या बैठकीमध्ये आम्ही सगळेजण लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा जीवतोड प्रचार करणार, पण विधानसभेसाठी ही जागा शिवसेनेला मिळावी अशा प्रकारचा ठराव झालाय. मग ठराव झाला म्हणजे ते काय, म्हणजे ठराव झाला याच्यात चुकीचं काय?
मी माझं मी माझं वाक्य दुरुस्त करतो.
उद्या ती जागा राष्ट्रवादी पण मागू शकेल, शिवसेना मागू शकेल, काँग्रेसही मागू शकेल. शेवटी शेवटी आमची शंभर टक्के तयारी, शिवसेनेची शंभर टक्के तयारी आहे आणि शिवसेनेचं कॅलिबर देखील आहे.
तुमची तयारी आहे
शिवसेनेचं या तालुक्यामध्ये कॅलिबर आहे म्हणून ही जागा आम्हाला मिळावी, तेवढं मेरिट आमचं आहे म्हणून ही जागा आम्हाला मिळावी, हे आमचं म्हणणं आहे. त्याच्यात गैर काय असं नाही.
माऊलीजी? आता शेवटच्या प्रश्नाला तरी खरं बोला.
हम्म
कोल्हे साहेबांचा ज्यावेळेस तुम्ही प्रचार करता त्याच्यामुळे तुम्हाला कुठले मुद्दे प्लस वाटतात आणि कुठले मुद्दे मायनस वाटतात?
माझ्या दृष्टीनं कोल्हे साहेबांनी ज्या पद्धतीनं आपल्या विभागाचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याच्या जीवन मरणाचे प्रश्न संसदेमध्ये पोटतिडकीनं मांडलेले आहेत, ते लोकांना खूप अप्रिशिएट झालेले आहे.
डॉक्टर कोल्हे ज्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न मांडतात ते अप्रिशिएट झालेत. संपर्काचा मुद्दा लोकांमध्ये निगेटिव्हली आहे, त्याच्या बाबतीमध्ये आम्ही दुरुस्त्या करतोय. आणि मगाशी तुम्ही म्हणालात तसं ही चिडचिड केवळ कोल्ह्यांचीच आहे असं काही नाही, दादांच्या बाबतीमध्ये देखील ही चिडचिड आम्ही पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. त्याच्यामुळं हे काय कुणी सांगायचं फारसं काम नाही.
जुन्या आठवणी येतात.
ऑफकोर्स दादांच्या दादांच्या बाबतीमध्ये दादा अजिबात नाही, दादा आमच्या सोबत नाही याचं दुःख आहे, कोल्हे साहेब आमच्या बरोबर आहेत याचा आनंद आहे.
दादा दादांच्या सोबत नाही याचं काय दुःख होतं? कोल्हेजी, तुमच्या मनात काय आहे ते आमच्या ध्यानात आहे.
दादा दादांच्या पेक्षा कोल्हे साहेब आमच्या बरोबर आहे, एक स्वाभिमानी खासदार आमच्या बरोबर आहे, याचा खूप मोठा आनंद आहे.
तुमचा चेहरा बरंच काही सांगून जातो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.